नमस्कार, खमंग वाटली डाळ करण्यासाठी इथे एक छोटी वाटी भरून हरभरा डाळ 4 ते 5 तासांसाठी भिजत घातलेली होती. ही भिजत घातलेली डाळ एका मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये काढून घेऊया. यामध्ये मिरची, जिरे, मीठ घालून अजिबातही पाण्याचा वापर न करता मिक्सरमधून ओबडधोबड वाटून घेऊया. ही वाटलेली डाळ कुकरच्या एका छोट्या डब्यामध्ये घालून घेऊया. ही डाळ आपण कुकरमध्ये डायरेक्ट वाफवून घेणार असल्यामुळे कुकरच्या 3 शिट्ट्या करून घेतल्यानंतर ही ते डाळ पूर्णपणे थंड होऊ द्यायची आहे. डाळ पूर्णपणे थंड होईपर्यंत एक हिरवं वाटण तयार करून घेऊया. आता इथे डाळ पूर्णपणे थंड झाल्यानंतर त्याच मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये डाळ वाटून घेऊया. डाळ फोडण्याला देण्यासाठी इथे कढईमध्ये थोडंसं तेल घालून घेतलेलं आहे. यामध्ये जिरे, मोहरी, हिरवं वाटण घालून वाटण चांगलं परतल्यानंतर यामध्ये डाळ घालून घेऊया. पाण्याचा एक हपका मारून कढईवरती झाकण ठेवून मंद आचेवरती 2 ते 3 मिनिटांसाठी डाळ वाफवून घेऊया. सर्वात शेवटी यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालून या. तर अशा प्रकारे इथे आपली खमंग व मोकळी अशी वाटली डाळ तयार.